जळगाव शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विवाहितेचा पती सकाळी भावासह नातेवाईक वारल्यामुळे भुसावळ इथं गेला होता. घरात एकटी विवाहिता आणि मुलगी असताना अचानकच दरवाजा. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काय आहे घटना? जळगाव शहरामधील हरिविठ्ठल नगर भागात सोनाली दाभाडे या पती दीपक दाभाडे आणि मुलगी तीन मजली इमारतीत दोन भावांसह वास्तव्याला होते. पती दीपक दाभाडे हे फॅब्रिकेशनचा व्यवसाय करून परिवाराचा उदरनिर्वाह करतात. दरम्यान पती आज चोवीस रोजी सकाळी भावासह नातेवाईक वारल्यामुळे भुसावळ इथं गेलेले होते. त्यांची पत्नी सोनाली दाभाडे व त्यांची आठ वर्षीय मुलगी तेजस्विनी हे घरी एकटे होते. त्यांनी सकाळी नऊ वाजेनंतर कधीतरी मुलीला एका स्कार्फनं गळफास देऊन स्वतः सोनाली दाभाडे यांनी दुसऱ्या स्कार्फनं जीवन संपवलं. दुपारी बारा वाजेच्या सुमारास पती दीपक दाभाडे व परिवार भुसावळ येथून घरी आले तेव्हा घटना उघड झाली. तिसऱ्या मजल्यावर पती गेले असता आतून दरवाजा लावून घेतलेला होता. तेव्हा दरवाजाला धक्का मारून आत गेल्यावर दोघांचे मृतदेह पाहताच पती दीपक यांचे अवसान गळून त्यांनी एकच हंबरडा फोडला. नातेवाईकांनी तात्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दोघांना दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. यावेळी कुटुंबियांनी मन हेलावून टाकणारा आक्रोश केला. दरम्यान याचं कारण समोर आलेलं नाही. याबाबत रामानंद नगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.